नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जोगवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्या 100% दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानातील गट क्रमांक 1 ते गट क्रमांक 30पर्यंत काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत आपण बघूया. तर मानगरकरांचं वादल गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9वरती पब्लिकने चिठ्ठी निघाली आहे मानगरकरांच्या वादलच्या नावाने. त्याच्यानंतर मोरदरीच्या हरण्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 2वरती. त्याच्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 9वरती. या गटात आपल्याला सिकंदर किंवा रायफल पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 24मध्ये. त्या गटात आपला मांगड्यातांचा सुंदर किंवा वजीर पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने या गट क्रमांक 1 ते 30च्या मध्ये गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 1वरती पब्लिकने चिठ्ठी आहे आणि सर्जाचा पायरा आहे कॉकटेल, खूप चर्चा चालू आहे. त्याच्यामुळे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 1वरून सर्जा आणि कॉकटेल आपला पलताना दिसू शकतात. किंवा याच्या पुढे कॉकटेलच्या नावाने जर चिठ्ठी असली किंवा सर्जाच्या नावाने दुसरी चिठ्ठी असेल तर त्या गटात आपला सर्जा आणि कॉकटेल पलताना दिसू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 9वरती. या गटात आपल्याला बुलेट पलताना दिसू शकतो किंवा शंभू बाजी ग्रुप खडकवासला या ग्रुपचा दुसरा नंदी पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर सासवडकरांच्या बादलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटात आपला सासवडकरांचा बादल पालताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आजच्या मैदानात मित्रांनो सेमीला हार झाले, परंतु उद्याच्या मैदानात जोगवाडी मैदानात 100% बकासुर कमबॅक करेल. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1वरती पहिली चिठ्ठी मित्रांनो निघाली आहे. गट क्रमांक 1 ते 30च्या आतमध्ये गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1वरती या गटात मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1वरती चिठ्ठी निघाली. या गटात आपला बकासुर पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.